नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर महाशिवरात्रीनिमित्त आज उपवास आहे, त्यासाठी मी साबुदाणा वडा बनवते. साबुदाणा वडा बनवण्यासाठी मी रात्रीच साबुदाणा भिजत टाकलाय. हा आपला ज जसा आपल्याला घरच्यांना पाहिजे तेवढा आपला साबुदाणा भिजत टाकलाय. तर मी हा दोन टायमासाठी भिजत टाकला. आता मी साबुदाणे वडे करणार आणि रात्री साबुदाणा खिचडी करणार. तर आता अर्धा साबुदाणा मी वडे बनवण्यासाठी घेत आहे. तर अर्धा साबुदाण्यासाठी मी घेतलेले आहेत हे उकडलेले पाच बटाटे. पाच बटाटे उकडले घेतले आणि हे हिरवी मिरचीची पेस्ट बनवून ठेवली आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे आणि त्यासाठी मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर आपल्याला हवं आहे शेंगदाण्याचं कूट, उकडलेले बटाटे आणि हिरवी मिरची. तर हे मी अर्धा साबुदाण्यासाठी पाच बटाटे घेतलेले आहेत. तर आधी आपण सुरुवातीला आहे ना बटाटा किसून घेऊया, म्हणजे तो चांगला साबुदाण्यामध्ये स्मॅश होतो. तर आता आपण हा बटाटा किसून घ्यायचा, उकडलेला आहे चांगला, तर आता आपण किसून घेऊया हा. तर बघा तर मैत्रिणींनो, मी आता ना ह्या दोन वाट्या साबुदाण्यासाठी एक बटाटा घेतलेला आहे. तर मी आता असे पाच बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण आहे ना काय करूया, आधी आता हा बट आपला जो बटाटा किसून झाला आहे त्याच्यामध्ये आता आपण साबुदाणा टाकूया. हा साबुदाणा आहे ना मी जास्त असा काही पाण्यात भिजवला नाही, चांगला स्वच्छ तीन चार पाण्याने धुवून घेतला आहे. म्हणजे त्याचा जो जो चिकटपणा आहे ना पूर्ण असा जरा निघाला आहे, म्हणजे चांगला स्वच्छ क्लीन करून घेतला आहे, धुवून घेतला आहे. जास्त चिकट चिकट असतं मग तो साबुदाणे आपले असे जास्त चिकट होणार नाही. हे बघा आता आपण हे साबुदाणा घेऊया. आता मी सहा वाट्या घेते साबुदाणा. असा हा आता सहा वाट्या आपला साबुदाणा घेतलेला आहे आपण. हे बघा सहा वाट्या साबुदाणा घेतलाय. आता आपण आहे ना हिरवी मिरची टाकूया. आपल्याला जसं तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण हिरवी मिरची टाकूया. मी जरा जास्त टाकते, मी हिरवी मिरचीची चटणी पण केली आपल्या ओल्या खोबऱ्याची. आणि मीठ टाकूया, अंदाजानुसार मीठ टाकायचं, दीड पावणे दोन चमचे मीठ टाकूया. आणि शेंगदाण्याचा कूट, तो पण आपल्याला जर वाटीने मोजून घ्यायचा असेल तर आपण दोन वाट्या कूट घेऊया. मी शेंगदाण्याचा कूट पण बनवूनच ठेवला आहे, कारण की मला साबुदाणा खिचडीला पण हवा आहे ना. हे दोन वाट्या मी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. आता आपण हे सर्व साहित्य छान असं मळून घेऊया.
चांगलं असं आहे मळून घ्यायचं पीठ. आता आपला हे साबुदाणे बटाटामुळे ना छान असे मस्त कुरकुरीत असे साबुदाणे होतात. तर काही एखाद्या वेळेला जर आपल्याला जर वाटलं अजून आपल्याला जरा व्यवस्थित कुरकुरीत असे साबुदाणे पाहिजे असेल, वडे पाहिजे असेल तर आपण ह्याच्यामध्ये ना राजगिऱ्याचं पीठ पण टाकू शकतो. थोडंसं राजगिऱ्याचं पीठ टाकायचं. मी भगरीचं पीठ बनवलेलं आहे पण मी टाकलं नाही ते, मी याच्यातच असं करून बघते. आदिऱ्याची आवडते साबुदाणे, ती कालच ठाण्याला गेली आहे. आणि मी ह्या ह्याबरोबर रताळे पण उकडलेले आहेत आणि शेंगदाण्याची आमटी पण बनवली आणि ह्याच्यासाठी ओल्या खोबऱ्याची चटणी बनवली वड्याबरोबर खाण्यासाठी. हे असं चांगलं आपण मळून घ्यायचं पीठ. बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं चांगलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण आहे ना हे बघा, आता आपण आहे ना गोळे बनवून घेऊया. थोडंसं आहे ना मी पाण्याचा हात लावते आणि गोळे असे तयार करून घेऊया. असे चपटे, जास्त असे जाड जाड गोल गोल नाही करून घेत मी, असे चपटे चपटे असे गोळे बनवून घेते. याच्यासाठी ना आपल्याला साबुदाणा चांगला हवा असतो, नाहीतर कधी कधी आहे ना साबुदाणा असा भेटतो ना तर ते साबुदाणा वडा बनवला तेलात टाकला का असा विरघळतो. कधी कधी साबुदाणा खराब पण मिळतो. आता हा मी डी मार्टचा आणलाय, बघूया. डी मार्टचा असतो साबुदाणा चांगला, काही वेळेला खराब मिळतो. तर आधी आहे ना मी असे गोळे तयार करून घेते. आज महाशिवरात्रीचा संध्याकाळी पण उपवास असतो ना, रात्री पण उपवास असतो, उद्या सोडायचा. तर मग मी काय केलं, दोन टायमाचा साबुदाणा भिजत ठेवला, रात्रीच ठेवला भिजून. आणि मग आता वडे करणार, काही रताळे, शेंगदाण्याची आमटी पण केली. शेंगदाण्याची आमटीला मी शेंगदाणा, हिरवी मिरची आणि हे मीठ बस, बाकी काही नाही. मी आणि तेलाची फोडणी दिली आणि पातळ अशी आमटी केली. हे बघा दिसते, हे बघा पातळ अशी आमटी केली. ह्याच्याबरोबर रताळे खायला ना खूप छान लागतात, रताळे मस्त लागतात. शेंगदाण्याची पातळ आमटी करायची आणि रताळे ह्याच्यात टाकून खायचं, मस्त लागतं. आणि ना हे बनवले आपली चटणी बनवली, खोबऱ्याची चटणी बनवली वड्याबरोबर खायला. आता हे आपले वडे झालेले आहेत. पण मी असं आहे ना थोडासा आहे ना पाण्याचा हात लावून आहे ना असे वडे बनवते. हे बघा थोडासा आहे ना पाण्याचा हात लावते, खाली आहे ना भांडं दिसत नाही मला, काय अजून अजून व्यवस्थित असं सेट करता येत नाही.
हे थोडंसं पाणी असं घेते हाताला आणि थोडं लावते असं. माझ्या मी अजून मंदिरात नाही गेले, घरातच आपली शंकराची पिंड आहे, बेलाचं झाड आहे ना, तिथे शंकराची पिंड ठेवलेली आहे. तिथे मी सकाळी पूजा करून घेतली आहे. सगळं घरातलं आता पूजा वगैरे सगळं आवरलं आहे. आता म्हटलं साबुदाणे वडे गरम गरम करूया, मग देवाला नैवेद्य ठेवायचं. तर हे बघा आपले असे वडे तयार झालेले आहेत. आता आपण तेलात सोडून घेऊया. तेल मी तापवून घेतलेले आहे, हे आपण तेलात सोडूया. हळू सोडायचं, तेल उडायला नको हातावर. आदित्यचा, नेहाचा, स्नेहलचा जीव खालीवर होतोय, कारण की मी असं बनवते आणि ती मुलं नाहीत खायला. त्यांना असं वाटतंय आपल्याला पण पाहिजे, कारण की गेल्या वर्षी स्नेहल होती इथे, आदित्य आणि नेहा त्याच्या गेल्या वर्षी होते, आधी होते ते दोन वर्षापूर्वी. बघा आता आपण चांगला साबुदाणा निघाला, वडे काय आपले विरघळत नाही, छान मस्त वडे होत आहेत, विरघळत नाही. साबुदाणा चांगला आहे हा. मी दोन तीन वेळा फसलेली असं साबुदाण्यामध्ये, दोन तीन वेळा फसलेली. मग तेव्हापासून आहे ना मी आपल्या डीमार्टचाच साबुदाणा घेते. तो साबुदाणा चांगला आहे, छान असे क्रिस्पी वडे झालेत. आज आदित्य, नेहा, स्नेहल, आदिर्या नाही तर बहिणीचा मुलगा आलेला आहे अजिंक्य, तो आलाय म्हणून मी आपले हे वडे करते, नाही तर आम्ही दोघं असतो तर मग साबुदाणा खिचडीच बनवली असते. तो आलाय म्हणून चल म्हटलं आहे तो, तर मग साबुदाणे वडे करूया आणि रताळे पण करूया. गेल्या वर्षी मी ना रताळ्याची गोड खीर बनवलेली, ह्या वर्षी बघेल संध्याकाळी बनवेल मी. माझा मोठा भाऊ आणि भावाचा मुलगा त्याला पण बोलवले, तर बघूया ते जर आले ना तर संध्याकाळी रताळ्याची गोड खीर बनवेल. ती पण गोड खीर खूप छान लागते. मस्त असे आपले वडे आता झाले. हे बघा मस्त असे फुलले पण आहे, असे पुरीसारखे मस्त फुलले. आता आपण काढून घेऊया. तेल पण जास्त काही लागत नाही, कारण की तेल खेचत नाही, सुके झालेले आहेत ना वडे, तेलकट नाही झाले अजिबात. हे बघा आपले मैत्रिणींना वडे झालेले आहेत, मस्त वडे झालेत असे क्रिस्पी क्रिस्पी छान.
बघा तर मैत्रिणींनो, मी पूजा केलेली आहे. हे बघा आपली शंकराची पिंड इथे, हे बघा इथे शंकराची पिंड छान. भोले बाबा आज महाशिवरात्रीचा सगळ्यांना आशीर्वाद द्या. सकाळी पूजा केलेली आहे. सकाळी मी दुधाचा नैवेद्य ठेवलेला आहे आणि आता आहे ना हा आपला नैवेद्य ठेवून ठेवला आहे बघा. हे साबुदाणा वडा आणि चटणी आणि इथे रताळं आणि ही शेंगदाण्याची आमटी. आपल्या बाबा साय आपले भोले बाबा तर फक्त भाव भावना पाहिजे बस, ते तर काय खाणार नाही, खाणार तर आपणच आहोत, पण आपलं नैवेद्य बाबांना ठेवलेला आहे. इथे नैवेद्य ठेवलाय. साईबाबा सगळ्यांना छान आशीर्वाद देते. हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि मैत्रिणींनो, हे जे मी पानं ठेवली आहेत ना, ही आपल्याच झाडाची, कालच मी तोडून ठेवलेली ही बेलाच्या झाडाची, आपल्याच झाडाची पानं आहेत बघा, आपल्याच बेलाच्या झाडाची पानं आहेत. हे मी कालच काढून ठेवली, कारण की म्हटलं आज नको ना काढायला, मग ही कालच पानं काढून ठेवली. आणि ह्या छोट्या तांब्यात पाणी ओतलं ना, तर मग इथून एक टिपका टिपका पडत असतो. हर हर महादेव नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय, हर हर महादेव नमः शिवाय. आपला आता हा नैवेद्य तयार झालेला आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच मला सांगा, आवडला असेल तर सांगा. आणि भोले बाबा सगळ्यांना छान आशीर्वाद देऊ दे हीच बाबांच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. हे बघा.